नमस्कार, मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल मोतीचूरचे लाडू तयार करणार आहोत. तर मी अचूक प्रमाणामध्ये तुम्हाला हे मोतीचूरचे लाडू खूप छान असे परफेक्ट असे लाडू तुम्हाला तयार करून दाखवणार आहे आणि ते पंधरा दिवससुद्धा बाहेर डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये चांगले राहतील अशा प्रकारे मी तुम्हाला हे इथे दाखवणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर मी इथे तीन ग्लास, मीडियम ग्लास आहे छोटा असा, तर त्या ग्लासने मी तीन ग्लास साधं आपलं जे बेसन असते ते एकदम बारीकवालं बेसन घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड बेसनसुद्धा घेऊ शकता. तर थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडासा मीठ असतोच. तर इथे थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि असं विस्कर असेल तुमच्याकडे तर त्याच्याने असं चांगलं भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन असं गुठळ्यारहित आपलं बेसन भिजवल्या जाते आणि लवकरसुद्धा होते. हाताने करायला बराच वेळ लागतो. तर अशा प्रकारे आपल्याला इतकं पातळसर असं करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही आहे किंवा खूप घट्ट पण नाही आहे. तर इकडे तेल गरम करायला ठेवलं आणि माझ्याकडे हा बुंदी झारायचा इथे झाऱ्या आहे आणि हा बुंदी काढायचासुद्धा झाऱ्या आहे, असे दोन झारे आहेत माझ्याकडे. तर मी थोडंसं तेल गरम झालं आहे का बघत आहे, पण तेल गरम झालेलं नाही अजून. तर तेल आता गरम झालेलं आहे, नंतर थोड्या वेळाने बघितलं मी. तर आता इथे बुंदी बुंदीचं बेसन जे आहे ते इथे झाऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला असं चमच्याने ठोकायचं किंवा मग हाताने असं ठोकायचं, एका हाताने असं हलवायचं झाऱ्या आणि दुसऱ्या हाताने असं ठोकून घ्यायचं, म्हणजेच छान अशी बुंदी पडेल. बघा छान अशी बारीकशी बुंदी पडलेली आहे इथे. बघा मोतीचूर छान असे झालेले आहे, मोतीचूर मस्त अशी बारीक बुंदी मोतीचूरची. तर असे झाऱ्याने असं केल्यामुळे छान होतं, म्हणजे बारीक असल्यामुळे असा झाऱ्या चांगला पडतो आपल्याला. तर आता दुसरंसुद्धा बॅटर टाकलेलं आहे मी, त्याच्यासाठी झाऱ्या पूर्ण साफ करून घेतला होता. तर काही बुंदी ओबडधोबड झाली होती माझी आणि थोडीशी चिपकलीसुद्धा होती, तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही त्याच्या त्यासाठी. तर बुंदी आता झारून झालेली आहे आणि आता इथे मी तीन ग्लास साखर घेत इथे बेसन घेतलं होतं, तर त्याच ग्लासने मी इथे तीन ग्लास साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तो तुम्ही थोडंसं कमी घेऊ शकता, पण हा प्रमाण सारख्याला सारखंच आहे राहते बुंदीचं. तर साखर खूप खराब होती आणि पाणी थोडंसं टाकून घेतलं, म्हणजे साखर डुबतपर्यंत पाणी टाकलं. तर साखर खूप खराब होती म्हणून साखर वितळल्यानंतर मी इथं थोडंसं दूध टाकून मळ काढून घेतलं आहे. सगळ्यांनाच माहिती आहे मळ कसं काढायचं साखरेवरचं. तर आता हे गाळून घेतलेलं आहे, याच्यामध्ये बघा खूप मळ निघतो. आज शुद्ध साखर अशी मिळत नाही खेड्यागावांमध्ये. तर इथे मी थोडंसं रंगसुद्धा फूड कलर टाकून घेतलेला आहे, स्किप झाला व्हिडिओ. तर बघा कोणताही खायचा जिलेबीचा रंग वगैरे असेल तो टाकायचा. ला जे लाडूचासुद्धा कलर मिळतो असा डब्बीमध्ये. तर बघा पाक व्हायचा आहे तोपर्यंत मग आपण काय करायचं, ही बुंदी ओबडधोबड झालेली आहे, चांगली दिसणार नाही. तर काय करायचं, सरळ मिक्सरमध्ये लावून घ्यायची आणि चालू बंद चालू बंद करून अशी फिरवून घ्यायची आहे. अगदी दहा दहा ते पंधरा सेकंद, जास्त फिरवायची नाही बा अजिबात. बघा छान अशी बारीकशी मोतीचूर आपल्या इथे तयार झालेला आहे. बरेच बराच वेळेस बुंदी जमत नाही पुष्कळ जणांची, त्या अशा वेळेस मग आपण सरळ काही टेन्शन न घेता मिक्सरलाच बारीक करून घ्यायची. बघा आता पाक होऊन राहिलेला आहे आणि खूप घट्ट असा कडक पाक अजिबात करायचा नाही आपल्याला, फक्त एक तारी पाक आपल्याला इथे करायचा आहे. बघा असा एकच तार असा खूप कडक नाही आहे पण एकच तार असा दिसून राहिलेला. बघा हाताला असा असा तार निघत आहे, सुटत आहे. तर असा आपल्याला पाक आपला इथे तयार झालेला आहे आणि हा पाकसुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे. बघा बुंदीमध्ये ह्या संपूर्ण. तर असं मोठं पसरट भांडं घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे मी. जर तुम्हाला कलर नाही टाकायचा असेल तर तुम्ही असं सुद्धा ठेवू शकता, पण कलर टाकल्याने छान दिसते. तर थोडेसे मनुके टाकले, थोडेसे काजू टाकले, तुम्ही मगजबी वगैरे सुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. आणि विलायची पूडसुद्धा मी टाकून घेतली इथे बघा. आता इथे काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे दोन चमचे, म्हणजे छान असा टेस्ट येतो आणि चकाकीसुद्धा येते लाडूला मस्त. तर आता हे पातळ झालेलं आहे थोडंसं, तर अजिबात घाबरायचं नाही. याला आता असंच झाकून ठेवायचं आहे पंधरा वीस मिनिट, जोपर्यंत आपलं हे पाक शोषून घेत नाही बुंदी तोपर्यंत तसंच तसंच झाकून ठेवायचं आहे, अजिबात घाबरायचं नाही. बुंदी आपोआप सगळी शोषून घेईल, पूर्ण जे पाक आहे तो शोषून घेते. पंधरा वीस मिनिट मी मधामधात हलवलं होतं, मधामधात हलवायचं आणि तसं झाकून ठेवायचं जोपर्यंत थंड नाही होत आणि असं शोषून घेत नाही तोपर्यंत आपल्याला इथे लाडू वळायचे नाही आहे. तर आता आपण लाडू वळून घ्यायचे. थोडंसं हाताला तूप लावून घेतलेलं आहे आणि मस्त असे लाडू वळून झालेले आहे. वळून अगदी पटकन असे लाडू वळून होत आहेत आपले बघा. आणि संपूर्ण लाडू मी अशा प्रकारे म्हणजे बांधून घेतलेले लाडू. तर पूर्ण मिळून एकसष्ट बासष्ट असे लाडू झालेले आहे. तीन ग्लासच्या म्हणजे आसपास किती चारशे ग्राम वगैरे बेसन असेल तर त्याच्यामध्ये भरपूर असे आपले लाडू तयार झालेले आहे. आणि हे लाडू छान असे पंधरा पंधरा दिवस आरामात टिकतात, मग हवाबंद डब्यात बाहेर जर ठेवले तर. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.